अर्धापूर पोलिसांनी गुरुवारी पहाटे मोठी कारवाई करत बेकायदेशीर जनावरे वाहतूक करणाऱ्या टोळींचा पर्दाफाश केला असता ही कारवाई अर्धापूर तालुक्यातील हिंगोली ते नांदेड रोडवरील टोल नाक्याजवळ करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी जनावरे वाहतुकीसाठी कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता अडतीस रेडे एका टाटा ट्रकमधून वाहून नेत होते. ही गाडी क्रमांक के ए सतरा वाय त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस अर्धापूर परिसरातून जात असताना थांबविण्यात आली. वाहन आणि जनावरे मिळून सुमारे चौवेचाळीस लाख एकोणपन्नास हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून पोलिसांनी अटक केलेली आरोपी खालिद मम्मल वय एकोणतीस, रहिवासी मेवात हरियाणा, गय्यूर बंडू खान वय बेचाळीस, जमियानगर दक्षिण दिल्ली, मुस्ताब दिन मोहम्मद वय तीस, मेवात राजस्थान. या प्रकरणात संतोष नारायण काळे, पोहका पाचशे अठ्ठेचाळीस, अर्धापूर पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोहका राठोड करीत असून पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालात ट्रक व जनावरे यांचा समावेश असून प्राणी छळ प्रतिबंधक कायदा एकोणवीसशे साठ, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणवीसशे शहात्तर व मोटार वाहन अधिनियम एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून ही कारवाई अर्धापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व एस पी अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईमुळे जनावरांच्या अवैध तस्करीवर पोलिसांनी आणखी एक मजबूत धक्का दिला आहे.